आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कणकवली विधानसभा मतदारसंघात शिवसेना आणि भाजप अशी सरळ लढत असणार हे जरी सत्य असलं तरी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा झालेला दारुण पराभव यामुळे कणकवली, वैभववाडी, देवगड या तिन्ही तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक कमालीचे बिथरले आहेत. त्यात आमदार नितेश राणे यांनी तर प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवेश घेत उरली सुरली शिवसेना संपवण्याचा चंग बांधलाय. एकूणच शिवसेनेला प्रत्येक निवडणुकीत मिळणारं अपयश आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते याबाबत कोणतीही थेट भूमिका घेताना दिसत नाहीत किंवा शिवसैनिकांच्या समस्या, पदाधिकारी अदलाबदल याबाबत प्रभावीपणे काम करताना दिसत नाहीत. त्यामुळे कणकवली विधानसभेचा आमदार नितेश राणे हेच पुन्हा विजयी होतील अशी भावना खुद्द शिवसैनिकांना आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. महाविकास आघाडीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार असलेल्या विनायक राऊत यांना पोषक वातावरण निर्माण झालं असतानाही एवढ्या मोठ्या मताधिक्यानं पराभव कसा झाला याबाबत शिवसेनेच्या वरिष्ठांनी आत्मचिंतन करायला हवं होतं. मात्र अद्याप त्याची कारणं शोधली नाही. या पराभवामुळे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला होता. त्याकडे सुद्धा शिवसेना नेत्यांनी दुर्लक्ष केलं. कित्येक वर्ष तेच पदाधिकारी पदांवर कार्यरत आहेत. संघटना वाढीसाठी किती प्रयत्न झाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वारंवार येणारे अपयश यांची कारणं कधी न शोधता पदाधिकाऱ्यांच्या अडचणींचा विचार करता निवडणुका संपल्यावर पुन्हा तालुका पातळीवर दुर्लक्ष केले जात असल्यामुळे गावागावातील शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आली आहे. आगामी शिव विधानसभा निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत, तरी अद्याप शिवसेनेचे उमेदवार जाहीर नाहीत. त्यामुळे इच्छुक असलेल्या उमेदवार उमेदवारीच्या प्रतीक्षेत आहेत. आपणाला उमेदवारी मिळाली तर पक्षाचं काम जोना जोमानं सुरू करणार. त्यामुळे शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर कधी होणार, कोण उमेदवार असणार याची उत्सुकता कार्यकर्त्यांना आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून जिल्हाप्रमुख संदेश पारकर, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, अतुल रावराणे, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सुशांत नाईक असे चार उमेदवार इच्छुक आहेत. पक्षश्रेष्ठी या इच्छुक उमेदवारांची शहानिशा करत आहेत. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.